नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अस्सल चव असलेलं गावठी चणाडाळ पिठलं, झणझणीत आणि जबरदस्त, भाकरीसोबत खायला एकदम परफेक्ट चणाडाळचं पिठलं घरच्या घरी. चणाडाळ भिजवली आहे रात्रभर आणि त्यात लसूण आणि थोडंसं आलं कोथिंबीर घालून मस्त वाटून घेतलेलं आहे आपण या पाट्यावर. अशाच चमचमीत आणि चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. गावाकडचं पारंपरिक जेवण आणि त्यातलं सगळ्यात जास्त प्रेम मिळाले या पदार्थाला, जे आहे चणाडाळ पिठलं. वाटून झालंय आपलं हे वाटण सगळं, पण आता हे काढून घेऊया. कढईत तेल तापलंय, मोहरी, जिरं आणि कढीपत्ता याची फोडणी दिली आपण आणि जे वाटलेलं मिश्रण होतं आपण याच्यात टाकून घेऊया आणि थोडंसं ढवळत राहायचं आहे त्याला. थोडंसं पाणी टाकूया गरजेनुसार आणि हळद टाकली आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. चव अशी जी थेट आठवण गावाची करून देते हे चणाडाळ पिठलं. भाकरीसोबत जेव्हा झणझणीत पिठलं असतं मग जेवणाची मजा काही औरच असते. चव घेणार पारंपरिक महाराष्ट्रीयन पिठलाची, शुद्ध देसी स्टाईल, साधं पण जबरदस्त. त्याचा तो गंध आहा हा, घरभर सुगंध दरवळलाय. आता तयार आहे गरमागरम चणाडाळ पिठलं, भाकरीसोबत कांदा आणि एखादा ठेचा. झकास. तुम्ही पण एकदा हे पारंपरिक पिठलं ट्राय करा आणि मला नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला.